वरून दोन संशयितांना पोलिसांनी अटक केलेली आहे. सलीम खान आणि नसीरुद्दीन खान अशी या दोन संशयितांची नावं आहेत. बनावट तिकिटांच्या सहाय्याने indigo विमानातून जाण्याचा आरोपींचा डाव होता. पोलिसांनी त्यांची पार्श्वभूमी आणि दहशतवादी कनेक्शन तपासण्यास सुरुवात केलेली आहे. आरोपी पुण्याहून लखनौला जात होते. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी प्रतीक्षा पारखी. प्रतीक्षा, Pune विमानतळावर जे संशयित पकडण्यात आलेले आहेत त्या संदर्भात काय अधिकची माहिती आहे, कशा पद्धतीची कारवाई आणि तपास केला जातोय?
खरं तर हे दोन संशयित आहेत, हे लखनौला जाण्यासाठी निघालेले होते. सलील गोली खान आणि नसरुद्दीन खान असे या दोघांचं नाव आहे. Pune पोलिसांनी त्यांना चौकशीसाठी घेतलेलं आहे आणि त्यांच्याकडून चौकशी चालू आहे. खरं तर नकली कागदपत्र, नकली तिकीट घेऊन हे indigo विमानाने जाणार होते लखनौला आणि त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. अजून या सगळ्या गोष्टींमध्ये कोण कोण आहेत, त्यांच्याबरोबर कोण कोण होते, या संदर्भात त्यांना ही तिकीटं कुणी दिलेली आहेत आणि अशा प्रकारे ही नकली तिकिटांचा काळाबाजार अजून कुठपर्यंत चालणार आहे, चाललेला आहे आणि याच्या मागे खरा सूत्रधार कोण, या सगळ्याची कसून चौकशी Pune गुन्हे शाखा करत आहे आणि याबाबत स्ट्रिक्ट ॲक्शन Pune Police आयुक्त अमितेश कुमार यांनी घेतलेली आहे. या दोघांची आता कसून चौकशी चालू आहे. लखनौला नेमके जाऊन हे काय करणार होते आणि पुण्यातून आतापर्यंत असे किती प्रकारचे नकली तिकिटांवर प्रवास झालेला आहे, या सगळ्याबाबत आता चौकशी सुरू आहे. लवकरच याबाबत मोठा खुलासा अमितेश कुमार करणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. किरण.
नक्कीच प्रतीक्षा, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.